साहेब, विषय असा आहे की सदरची जी मिळकत आहे, हा जो शेतकरी आहे, या मिळकती संदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात दावा सुरू आहे ॲडव्हर्स पोझिशन खाली मालकी मिळवण्याकरिता. सदरचा दावा हा न्यायप्रविष्ट, सदरची मिळकत ही न्यायप्रविष्ट असताना काही त्रयस्थ लोकांनी साधारण 60 ते 70 महिला या परवा सकाळी या मिळकतीवर ट्रेसपास करण्याच्या प्रयत्नात घुसल्या आणि ह्या ज्या शेतकऱ्यांनी त्याचं वर्षानुवर्ष जे कुंपण होतं त्याच्यामध्ये तो शेती करतो या मिळकतीमध्ये, ती शेती प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्या गायी बकऱ्या वगैरे अशा काही पाळीव प्राणी प्रोटेक्ट करण्यासाठी त्यांनी जे कुंपण बांधलेलं, वर्षानुवर्ष ते कुंपण होतं, ते कुंपण त्या महिलांनी तोडलं.
या इथल्या स्थानिक महिलांना काय याची काही कल्पना. काल परवा संध्याकाळपर्यंत त्यांनी त्याचं जे कुंपण होतं ते कुंपण दादागिरी करण्याचा त्यांनी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला मदतीसाठी तिकडे गुन्हा नोंद करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी नाही.
विषयाचं गांभीर्य त्यांनी घेतलंच नाही.
तोडल्यानंतर हा जो शेतकरी आहे यांनी स्थानिक पोलीस स्टेशनकडे मदतीसाठी धाव घेतली, परंतु त्याचं कोणी तक्रार तिकडे नोंदवली नाही.
पण इथे का मुडदे पडल्यानंतर
मग पर्यायी त्याने 112 नंबरवरती कॉल केला. त्यावेळेला स्थानिक पोलीस आले, परंतु त्या ठिकाणी त्या महिलांना कोणीही घुसण्यासाठी किंवा अशी कुठलाही आडकाठी केली नाही. त्या महिला आत्ताही आपण गेला तरी त्या जागेवर तळ ठोकून आहेत. त्यांना आम्ही आयडेंटिटी विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडे कुठलीही आयडेंटिटी नाही आहे. त्या महिला स्थानिक नाही आहेत, 60 ते 70 महिला आहेत. कोण आहेत, कुठल्या समाजाच्या, कुठल्या विशिष्ट जाती, आम्ही त्यांना काही असं विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या काही सांगायला तयार नाही आहेत. फक्त विचारलं तर ते एवढंच सांगतायत की आमचे आयडी आहेत, आमचे सिनियर येऊन दाखवतील. 2 दिवस झाले त्या महिला त्या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्या महिलांमुळे आजूबाजूला दहशतीचं वातावरण आहे. कालही रात्री त्या महिलांनी ह्याच्या घरावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला रात्री.
आपण याबाबत पोलीस स्टेशनला गेला होता का? काय माहिती द्याल?
साहेब, स्थानिक पोलीस स्टेशनने दखल घेतली नाही, त्यामुळे काल आम्ही आदरणीय CP साहेबांकडे भेट घेतली होती.
स्थानिक महिलांना
CP साहेबांनी त्याच्यावरती गुन्हा नोंद करायचे आदेश दिले होते, परंतु आता स्थानिक पोलिसांनी आजपर्यंत आतापर्यंत गुन्हा नोंद केला की नाही ह्याची काही कल्पना नाही.
कल्पना. काल परवा संध्याकाळपर्यंत त्यांनी त्याचं जे कुंपण होतं ते कुंपण तोडलं. दादागिरी करण्याचा
एक व्हिडिओ आपण सादर केलाय, त्यात पोलिसांना धक्काबुक्की करत, काय नक्की आहे ते?
त्यांनी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला मदतीसाठी तिकडे गुन्हा नोंद करण्याचा प्रयत्न केला.
हो साहेब, आता ते ज्या वेळेला तो हा प्रसंग घडला, कायद्याच्या चौकटीत राहून हा विषय हाताळावा म्हणून आम्ही 112 नंबरवर जी आपली सुविधा आहे 100 112 नंबरवर कॉल केला होता की इथे काही अनुचित प्रकार घडू नये.
विषयाचं गांभीर्य त्यांनी घेतलंच नाही. पण इथे का मुडदे पडल्यानंतर.
सदर प्रकार जेव्हा आम्ही तो कॉल केला त्याच्यानंतर काही महिला पोलीस आणि इतर पुरुष मंडळ पोलीस आले होते त्या ठिकाणी. तसे असताना त्या महिला पोलिसांच्याही अंगावर धावून जात होत्या. तसं आता आम्ही एक आमच्या सेफगार्डसाठी पक्षकार शूटिंग करत होते. ज्या महिला जेव्हा अंगावर येणार तर ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये ते स्पष्ट दिसतंय की त्या ज्या महिला एवढ्या अग्रेसिव्ह होत्या की त्या पोलिसांच्या अंगावर धावून जात होत्या. तर ते साधारण शेतकरी काय त्यांच्यासमोर निभाव लावेल.
कुठनं?